दहिवडीच्या आदर्श शाळेत उद्या वार्षिक स्नेहसंमेलन व बक्षीस वितरणाचा कार्यक्रम. पाहूया सविस्तर बातमी. Dahiwadi येथील सिद्धनाथ शिक्षण संस्थेच्या आदर्श प्राथमिक, माध्यमिक व ज्युनियर कॉलेजमध्ये वार्षिक स्नेहसंमेलन 2024 आणि पारितोषिक वितरण सोहळ्याचं आयोजन शनिवार दिनांक 24 फेब्रुवारी रोजी करण्यात आले आहे. दोन सत्रात हा कार्यक्रम होणार असून सकाळी 10:30 वाजता सुरू होणाऱ्या प्रथम सत्रात प्रमुख पाहुणे म्हणून Dahiwadi न्यायालयाचे न्यायाधीश गणेश पाटील हे उपस्थित असणार आहेत. सिद्धनाथ शिक्षण संस्थेचे संस्थापक अध्यक्ष प्राध्यापक RB Jadhav आणि प्राध्यापक शीला जाधव हे देखील या कार्यक्रमाला उपस्थित राहणार असून अध्यक्षस्थानी Dahiwadi पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक अक्षय सोनवणे हे असणार आहेत. दुसरे सत्र सायंकाळी 6 वाजता सुरू होणार असून प्रांताधिकारी उज्ज्वला गाडेकर व उपविभागीय पोलीस अधिकारी अश्विनी शेंडगे या प्रमुख पाहुण्या म्हणून उपस्थित राहणार आहेत. सिद्धनाथ शिक्षण संस्थेचे सर्वेसर्वा जाधव दाम्पत्यही यावेळी उपस्थित असणार असून दुसऱ्या सत्राच्या अध्यक्षस्थानी माण-खटाव विधानसभा मतदारसंघाचे आमदार जयकुमार गोरे हे असणार आहेत, अशी माहिती आदर्श शैक्षणिक संकुलाचे प्राचार्य तथा वरिष्ठ मुख्याध्यापक लालासाहेब दडस यांनी दिली. या वार्षिक स्नेहसंमेलन आणि पारितोषिक वितरण समारंभास दहिवडीतील मान्यवर मंडळी आणि पालकवर्ग मोठ्या संख्येने उपस्थित राहणार असून सर्वांनी या कार्यक्रमासाठी उपस्थित राहून कार्यक्रमाची शोभा वाढवण्याचं आवाहनही वरिष्ठ मुख्याध्यापक लालासाहेब दडस यांनी केलं. Apala avaj news network, Eknath Waghmode, Dahiwadi.